नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा 13 जून ते 15 जूनचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मान्सूनने मुंबई, पुणे ते कोकण किनारपट्टीसह दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात प्रवेश केलेला आहे आणि याचाच परिणाम म्हणून गेली 8 जून ते 12 जूनपर्यंत विविध भागात अतिशय नुकसानकारक पाऊस झालेला आहे. कारण या मान्सूनच्या वाऱ्यासोबतच अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात लो प्रेशर तयार होत असल्याकारणाने ढगांची अतिशय दाटी होऊन हा भयंकर वादळी पाऊस विविध भागात झालेला आहे. मित्रांनो, 8 ते 12 जून या दरम्यान ज्या भागात 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाला असेल आणि भरपूर जर ओल गेली असेल तर पुढील 13 ते 15 जूनपर्यंतच्या पावसाच्या आधारे तुम्ही स्थानिक पातळीवर पेरणीचा निर्णय घेऊ शकता. मित्रांनो, दिनांक 13 जून ते 15 जून दरम्यान कोणत्या भागात येलो अलर्ट राहणार आहे आणि कोणत्या भागात साधारण पाऊस असणार आहे हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, दिनांक 13 जून रोजी महाराष्ट्रातील सेलू, पाथरी, परभणी, चिंतूर आणि नांदेड या भागात येलो अलर्ट राहणार आहे. म्हणजे या भागात व आसपासच्या परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस असणार आहे. तसेच मुंबई, नाशिक, पुणे, सोलापूर, लातूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, खामगाव, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, पांढरकवडा आणि यवतमाळ या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटकचा काही भाग तसेच आंध्र आणि तामिळनाडूच्या काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 14 जून रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. जसे की मुंबई, पुणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, लातूर, परभणी, बीड, हिंगोली या भागात तसेच मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, खामगाव, अकोला या जिल्ह्यात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रा व्यतिरिक्त कर्नाटक, आंध्र, ओडिसा आणि छत्तीसगड या राज्यातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 15 जून रोजी महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव ते मनमाड या भागात येलो अलर्ट राहणार आहे. या भागात अतिशय मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच मुंबई, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, सिंधुदुर्ग या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, नांदेड, वाशिम, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या भागातसुद्धा मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच इतर राज्यातील जगदलपूर, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हुबळी, बंगळुरू, कोइंबतूर आणि चेन्नई या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आणि या चॅनलवरचे पुढील येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.